नमस्कार. Swayam Talksच्या Kavyaghan या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपण अगदी सुरुवातीला म्हटलं की कविता काय करते, तर कविता आपल्या मनाला हिरवं ठेवते. मग आपण असंही म्हटलं की जास्तीत जास्त उत्तम उत्तम शब्द वापरले तर कविता आपल्या हृदयाचा ठाव घेते. खरं सांगायचं तर एकदा शब्द वापरायला यायला लागले ना, म्हणजे शब्द जुळवायला यायला लागले की त्याचा छंद लागतो. रवींद्रनाथांनी असं म्हटलं होतं की जेव्हा त्यांना त्यांच्या मोठ्या बंधूंनी सांगितलं की रवी, मला की नाही तुझ्यामध्ये कवी आहे असं वाटतं रे, बघ बरं एकदा शोध घेऊन. मला ही ओळच खूप आवडली. बघ बघ बरं एकदा शोध घेऊन. आत्मशोध घ्यावा लागतो. आणि मग रवींद्रांनी त्यांच्या दादांच्या शब्दावरती पूर्ण विश्वास ठेवला आणि त्यांनी खरोखरच आपल्यात कुणी कवी दडलाय का हे बघायला ते लागले आणि दररोज भरभरून लिहायला लागले. म्हणजे शब्दापुढे शब्द ठेवत गेले आणि हळूहळू त्यांना लक्षात आलं की आपल्याला हे सगळं छान जमतंय. आणि मग शब्दापुढे शब्द ठेवणं हे फक्त त्यांना म्हणजे काय म्हणू शास्त्र म्हणून अवगत झालं नाही, तर त्यांच्या प्रतिभेनं खऱ्या अर्थानं आतून ओसंडून ती बाहेर व्हायला लागली आणि रवींद्र एका मागोमागे उत्तमोत्तम कविता रचत गेले. म्हणजे रवींद्रांच्या कवितेचा नेमका आकडा काय असा प्रश्न विचारला तर मुळामध्ये या प्रश्नावरच लोकं हसतील, कारण कवींनी किती कविता लिहिल्या ह्याची मोजदाद करायची नसते, कारण हा फक्त संख्येचा योग नसतो, तर त्यांच्या कविता किती सखोल आहेत, त्याचा गुण किती महत्त्वाचा आहे याचा विचार करायचा असतो. आणि म्हणून कविता हा गुणसांख्य योग असतो. याच्यामध्ये संख्या कमी असली तरी चालेल, पण प्रत्येक कविता म्हणजे एक छान सुंदर दागिना असला पाहिजे. आणि हे सगळं म्हणत असताना माझ्या मनामध्ये आत्ता डोकावते ती कविता आहे कवी अनिल यांची. त्यांनी एका ठिकाणी असं म्हटलंय बरं का, कवी अनिल असं म्हणतात की मी थोड्याच कविता लिहिल्या तर कुठे काय थोडे झाले, मी थोड्याच कविता लिहिल्या तर कुठे काय थोडे झाले, इतक्या लिहिल्या गेल्या हातून हेच काय थोडे झाले, इतक्या लिहिल्या गेल्या हातून हेच काय थोडे झाले. खरंय, कविता ही रोजच्या रोज पाडायची वस्तूच नाही. एखादी वस्तू, एखादा विषय, एखादी व्यक्ती, एखादा प्रसंग जेव्हा खऱ्या अर्थानं मनाला भिडतो ना, तेव्हा ती स्वतःच आतून धावत येते. आणि म्हणून अनिल असं म्हणतायत की मी अगदी थोड्या कविता लिहिल्या, पण खरं सांगायचं तर अनिलांनी अगदी थोड्या कविता लिहिल्या असल्या तरीही त्यांच्या कविता आपल्याला खऱ्या अर्थानं आकर्षित करतात. अनिल म्हटल्यानंतर झटकन आपल्याला आठवतं ते म्हणजे दशपदी. दशपदी म्हणजे त्यांना जी कविता सुचायला लागली ती दहा दहा ओळींमध्ये सुचायला लागली, म्हणून त्याला दशपदी असं म्हटलंय. म्हणजे आपल्याकडे जयदेवाची अष्टपदी आहे, तशी अनिलांची दशपदी.
खरं तर पद हा शब्द शब्दासाठी वापरला जातो, पण इथे मात्र पद हा शब्द ओळीसाठी वापरला गेला आहे आणि म्हणून ह्याला दशपदी असं म्हटलंय. अनिलांनी असं म्हटलंय की मी काही हे ठरवून हा प्रयत्न केला नाही, हे घडत गेलं. मला असं वाटतं की प्रत्येक कवी हे सांगतो आणि ते खरं असतं. म्हणून कविता करायची नसते तर ती व्हावी लागते. तसं अनिल म्हणतात की मी हा काही वेगळा प्रकार जन्माला घालायचा म्हणून काही घातला नाही, हा पण माझ्या मनावरती कुठेतरी इंग्रजी कविता प्रकारातला सॉनेट हे कुठेतरी मनामध्ये होतं. आता सॉनेट हा साधारणपणे चौदा ओळींचा प्रकार असं म्हटलं जातं, म्हणून ह्याला आपल्याकडे चतुर्दर्शिनी असंही एक सुंदर नाव ठेवलं होतं की चौदा ओळींचा तो सॉनेट. अनिल म्हणतात की ते माझ्या मनावरती होतं, पण म्हणून तसं काहीतरी करावं अशा विचारातनं हे जन्माला आलेलं नाही, पण हे जन्माला आलं हे मात्र खरं आहे. त्यांच्या दशपदी संग्रहामध्ये किती उत्तमोत्तम कविता आहे. अनिलांची दशपदी म्हटल्यानंतर आपल्याला किती कविता आठवतात. वाटेवर काटे वेचित चाललो, किंवा कुणी जाल का सुचवाल सांगाल का सुचवाल का त्या कोकिळा, किंवा केळीचे सुकले बाग असुनिया पाणी असुनी निगराणी. खरंच आहे, किती गमतीशीर आहे हे सगळं. दहा दहा ओळींमध्ये एक एक विषय पूर्ण करायचा ही गोष्ट सोपी नाही, आणि ते सुद्धा कवितेमध्ये. अनिलांच्या दशपदी वाचता वाचता आपली खऱ्या अर्थानं समाधी लागते. अशा एखाद्या तळ्याकाठी बसून राहावे मला वाटते, जिथे शांतता स्वतः स्वतःचा निवारा शोधित आली असते. ही कल्पनाच किती विलक्षण आहे की शांततेला सुद्धा कधीतरी निवारा हवा असतो. म्हणजे आपल्याला शांतता हवी असते तसा शांततेला सुद्धा निवारा हवा असतो. ही कल्पना मी मला नेहमी असं वाटतं की खरंच कवीला जे दिसतं ना त्याच्या डोळ्यासमोर ते आपल्याला शंभर टक्के कधीही कळत नाही. तो काहीतरी वेगळं पाहत असतो, शब्दांमधनं ते आपल्यापर्यंत पोचतं सुद्धा, पण त्याची दृष्टी ही वेगळीच. कवी आणि आपल्यामध्ये मला वाटतं नेहमी हा दृष्टीचा फरक असतो, आणि म्हणूनच असेल कदाचित की वेगवेगळे कवी साध्या साध्या विषयांमध्ये इतकं काही वेगळं करून जातात. म्हणजे एका निरक्षर स्त्रीनं उगवणाऱ्या सूर्याचं वर्णन केलं आणि ती असं म्हणाली की उगवला नारायण, उगवला नारायण जैसं उगवलं तान्ह बाळ, काय बाई सांगू त्याला सोन्याचं जावळ. आता हा सूर्य रोज उगवतो, पण आपल्याला असं वाटत नाही, ते फक्त तिच्या दृष्टीमध्ये असतं म्हणून ते तसं जन्माला येतं. असो, तर सांगायचा मुद्दा काय की अनिलांनी त्यांच्या दशपदीमध्ये विविध विषय मांडलेले आहेत, दहा दहा ओळींमध्ये मांडलेले आहेत आणि त्यातल्या अनेक दशपदी आपल्याला माहिती आहेत. पण आज आपण जी दशपदी बघणार आहोत ती दशपदी अशी आहे. शीर्षक आहे या दशपदीचं दोन वाटा.
वाटचुकार वासराशिवाय फिरकलेलं कोणी नसतं. वाटचुकार वासराशिवाय फिरकलेलं कोणी नसतं. अशा जागी गेली वाट सरत सरत आली असते. तिथे पुन्हा दोन वाटा फुटलेल्याच्या खुणा दिसतात. तिथे पुन्हा दोन वाटा फुटलेल्याच्या खुणा दिसतात. एक जरा सरावलेली, दुसरीवरती ठसे नसतात. तिने चाहूल नाही म्हणून पाऊल पाऊल ओढून नेले. तिने चाहूल नाही म्हणून पाऊल पाऊल ओढून नेले. सोडून दिल्या वाटेकडे फिरून फिरून पाहू दिले. किती वेळ दिसत होती धरली नाही तीच वाट. किती वेळ दिसत होती धरली नाही तीच वाट. तिची वळणे हेलकावे, तिचे उतार, तिचे घाट. तिनेच गेलो असतो तर ही कदाचित मिटली असती. तिनेच गेलो असतो तर ही कदाचित मिटली असती. तसे व्हावयाचे नव्हते हीच माझी वाट होती. तसे व्हावयाचे नव्हते हीच माझी वाट होती. हा प्रसंग आपल्याही अनुभवाला आलेला असतोच की, पण अनिल त्याच्यावरती इतकी उत्तम कविता लिहितात. किती छान म्हटलंय त्यांनी. एका ठिकाणी फिरायला गेलेले असताना त्यांना दोन वाटा दिसल्या. एका वाटेवरती बरेच जण एका वाटेनं गेलेले आहेत आणि दुसऱ्या वाटेवरनं मात्र अजून कोणी फारसं फिरकलेलं नाही. आणि म्हणून ते म्हणतात की एक जरा सरावलेली, दुसरीवरती ठसे नसतात. त्यामुळे एका वाटेवरती पुष्कळ पदचिन्ह उमटलेली आहेत आणि दुसऱ्या वाटेवरती मात्र अजून तिथून कोणी गेलंय असं वाटत नाही. आणि मग कुठल्या वाटेनं जावं हा प्रश्न स्वाभाविकच मनात येतो. मुळात माणसाचं मन हे कायम द्विधा होत असतं. म्हणजे साध्या साध्या गोष्टींमध्ये सुद्धा आपण अर्जुनच होत असतो. करावं का करू नये, मग हे करावं का ते करावं, हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, कित्येक प्रश्न सातत्यानं आपल्या मनात असतात. आणि मग जेव्हा अशा दोन वाटा दिसतात तेव्हा त्या अर्जुनाचं काय होत असेल सांगा बरं. अगदी तेच कवीच्या मनाचं झालं. पण कवीने पटकन निश्चय केला आणि त्यांनी असं म्हटलं, तिने चाहूल नाही म्हणून पाऊल पाऊल ओढून नेलं. ते म्हणतात मला निश्चय करण्याची गरजच नव्हती, मी करता नव्हतोच मुळी. ज्या वाटेवरनं फारसं कोणी गेलेलं नाही त्या वाटेनं स्वतःहून मला ओढून घेतलं. का? ते म्हणतात चाहूल नाही म्हणून तिने पाऊल पाऊल ओढून नेलं. माझी पावलं नकळत आपसुकपणे त्या कुणीही न गेलेल्या वाटेवरनं पडायला लागली. पण असे आपण गेलो म्हणून आपला दुसरा काठ सुटतो होय? अहो साध्या आम्ही बायकांची तर गंमत अशी असते, एवढ्या साड्या बघून आम्ही एक साडी घेऊन घरी येतो. खरं किती आनंदाचा ठेवा असतो हातामध्ये, पण तरी मनामध्ये असतं ती जी घेतली नाही ती घ्यायला हवी होती का? <laughs> माणसाचं मन असं असतं, त्याला नेहमी जे सोडून दिलंय ना त्याच्यामध्ये जास्त आकर्षण असतं. आणि ते अनिलांच्या कवितेमध्ये किती सहज उतरलंय पहा. ते म्हणतात की सोडून दिल्या वाटेकडे फिरून फिरून पाहू दिले. ती मला घेऊन तर गेली तिच्या वाटेनं, पण माझं मन मात्र अजूनही त्या वाटेनं जायला हवं होतं का? ती जरा जास्त सरावलेली आहे, अनेक लोक त्या वाटेवरनं गेली आहेत, मग तिथून जायला हवं होतं का? असं मला सतत वाटत होतं. म्हणून मी मान वळवून वळवून पुन्हा पुन्हा पाहत राहिलो. बराच वेळ त्या वाटेकडं तिनं, म्हणजे त्या वा मी धरलेल्या वाटेनं मला पाहू दिलं. किती वेळ दिसत होती, धरली नाही तीच वाट. <laughs> हे सुद्धा मला वाटतं फक्त वाटेचं वर्णन नाही आहे, हे आपल्या मनाचं वर्णन आहे. किती झालं तरीसुद्धा आपल्याला जे सुटलं हातातनं त्याचीच आठवण राहते. ते हवं होतं नाही, ते उगाच गेलं बाई, अगदी हातून सोडून दिलं. शा, कुणीतरी सांगायला हवं होतं, म्हणजे मग तेव्हाच धरून ठेवता आलं असतं. गोष्टी कितीतरी मागे पडल्या, कितीही भूतकाळात गेल्या तरीसुद्धा माणसाचं मन भूतकाळातनं बाहेर येत नाही. खरंच आहे, माणसाचं मन नेहमी मागे मागे मागेच धाव घेत असतं. कालिदासाच्या शाकुंतलामध्ये एक अतिशय सुंदर प्रसंग कालिदासानं रंगवला आहे पहिल्या अंकामध्ये. पहिल्या अंकामध्ये दुष्यंत आणि शकुंतला यांची भेट होते. दुष्यंत शकुंतलेकडे ओढला जातो आणि त्याला असं वाटतं की आता जास्तीत जास्त वेळ हिच्या सहवासात राहायला हवं, पण तो राजाही आहे आणि तेवढ्यात अशी काहीतरी घटना घडते की त्याला तिथून निघावं लागतं आणि म्हणून तो तिथून निघतो. तो असं म्हणतो की मी निघालोय खरा पुढच्या दिशेनं, पण तरीसुद्धा अजूनही मनामध्ये शकुंतलेचा विचार आहे. आणि ह्यावर कालिदास असा श्लोक लिहितात. कालिदासांनी असं म्हटलंय की जेव्हा रथ भरधाव वेगानं पुढच्या दिशेकडे जात असतो तेव्हा त्या रथावरती लावलेला ध्वज मात्र मागे मागे मागेच फडकत असतो. तसं माणसाचं मन असतं, कितीही पुढे निघालो तरी मन मात्र मागेच रेंगाळलेलं असतं. तेच अनिल म्हणतायत की खरं तर ती वाट मी केव्हाच सोडली आहे, पण तरी तिच्याकडे पाहून सुद्धा झालेलं आहे, पण बराच पुढे आलो या वाटेनं तरीसुद्धा अजूनही तिची आठवण काही सोडत नाही. किती वेळ दिसत होती, धरली नाही ती तीच वाट, तिची वळणे हेलकावे, तिचे उतार, तिचे घाट. म्हणजे जो मार्ग आपण धरलाय त्याच्याकडे फार पाहत नाही आहोत आपण, तर जे हातून निसटून गेलं त्याच्याच विचारामध्ये कायम बुडलेलो आहोत. मग मात्र अनिल असं म्हणतात, तिनेच गेलो असतो तर ही कदाचित मिटली असती. असं होतंच ना, एक घ्यायचं तर दुसरं सोडावंच लागतं. कबीरजींचा एक दोहा आहे. कबीरजी असं म्हणतात की चीटी चावल ले गई बीच में मिल गई दाल. एक मुंगी तोंडामध्ये तांदळाचा दाणा घेऊन चालली होती, अगदी आनंदात होती, चला आजच्या दिवसाचं पोट भरलं. चीटी चावल ले चली बीच में मिल गई दाल. आत्ता तिच्या मनामध्ये दुसरा कुठलाही विचार नाही, पण जेव्हा तो डाळीचा दाणा समोर दिसतो त्या क्षणापासून तिची द्विधा सुरू होते. का तिला वाटतं की फक्त तांदूळ काय खायचा, त्याच्याबरोबर डाळ असेल तर किती छान. चीटी चावल ले चली बीच में मिल गई दाल, कहे कबीरा दोऊ ना मिले एक चाहे तो दूजी डाल.
कबीरजी म्हणतात दोन्ही गोष्टी हातात धरता येत नाही. अहो ती मुंगी केवढी, तिचं तोंड केवढं, त्याच्यातलं तांदूळाचा दाणा केवढा, त्यात पुन्हा तिला ती डाळ हवे. ती मुंगी दुसरी कोणी नसते, ते आपणच असतो. आपल्याला सुद्धा सगळ्या गोष्टी हव्या असतात, पण कबीरजी सांगतात इतकं सगळं मिळत नाही. एक चाहे तो दुजी डाल, एक हवं तर कधी कधी दुसरं सोडावं लागतं. अनिल तेच म्हणतायत की मी ती वाट धरली असती तर सोपी गोष्ट आहे, ती वाट धरली असती तर ही मिटली असती, ही वाट धरली म्हणून ती मिटली. ते म्हणतात तिनेच गेलो असतो तर ही कदाचित मिटली असती. तसे व्हावयाचे नव्हते कारण हीच माझी वाट होती. तसे व्हावयाचे नव्हते कारण हीच माझी वाट होती. बराचसा वेळ माणूस या विचारामध्ये असतो की आपण ते करायला हवं होतं का, आपण तसं करायला हवं होतं का, असं करायला हवं होतं का. आणि काळ लोटल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की आपण ते केलं नाही कारण आपण हेच करणार होतो. म्हणजे आता ह्याला <clears throat> दैववाद वगैरे म्हटलं तर कुणाला आवडायचं नाही, पण खरंच आहे, बऱ्याचदा असं घडतं. मी दैववाद म्हणून म्हणत नाही, पण काही गोष्टी ह्या निश्चित असतात आणि म्हणून त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी आपल्या हातातनं घडत असतात. म्हणून एखादी गोष्ट गेली तर ती काही काळ तिचं स्मरण होणं हेही स्वाभाविक आहे, पण त्याच्यात किती काळ गुंतून राहायचं, कधीतरी तर सोडायला हवं ना. म्हणजे मेमरी चिपवरची काय फाईल्स कधीतरी तर डिलीट करायला हव्यात का नाही? आणि मग जे समोर आहे ते वर्तमान आपल्याला अधिक चांगलं दिसायला लागतं. अनिल शेवटच्या ओळीमध्ये तेच म्हणतायत, तसे व्हायचे नव्हते कारण हीच माझी वाट होती, जी निवडली तीच माझी वाट होती. किती सुंदर विचार आहे. दोन वाटा त्यांना दिसतात काय, त्या वाटेवरचा विचार त्यांच्या मनात येतो काय, ते त्या दहा ओळींमध्ये ते लिहितात काय, आणि ते फक्त वाटेचं वर्णन उरत नाही काय, ते आपल्याला आपल्या जीवनाशी सुसंगत करून दिसायला लागतं काय. आणि गंमत अशी आहे की हे मी पाहिलं, मला असं दिसलं, दुसऱ्या कोणी दुसऱ्या पद्धतीनं पाहू शकेल. कवितेची हीच गंमत आहे, ज्याची त्याची कविता असते. रीडिंग बिटवीन the lines करण्याचं सा स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलेलं आहे. आणि ही केवढी मोठी ताकद आहे, केवढं मोठं सामर्थ्य आहे कवितेचं की कवी त्याच्या अनुभवातून कविता लिहून जातो, पण त्याला नेमकं काय म्हणायचं आहे याच्यासाठी पुढे पंधरा जणं वेगवेगळं सांगतात. म्हणजे बालकवींची औदुंबर जी कविता आहे, पाय टाकूनी जळात बसला असला औदुंबर, त्याची म्हणे पंधरा वेगवेगळी स्पष्टीकरण आहेत. <laughs> आता गंमत अशी आहे की बालकवींना नेमकं काय म्हणायचं होतं हे फक्त तेच सांगू शकतात, पण तरीसुद्धा हे मनाला जे खाद्य मिळतं किंवा हा जो खेळ असतो तोही किती आनंददायी असतो. मी जेव्हा जेव्हा ही कविता वाचते दोन वाटा, तेव्हा मला इंग्रजी कवी रॉबर्ट फ्रॉस्ट याची the road not taken या कवितेची आठवण होते, कारण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हेच म्हटलंय. ती सगळी कविता नाही आत्ता इथे सांगत, पण त्यातल्या शेवटच्या ज्या दोन ओळी आहेत रॉबर्ट फ्रॉस्टच्या कवितेच्या, त्या खरोखरी चित्ताकर्षक म्हणजे मन आकर्षून घेणार आहेत. काय म्हणतो रॉबर्ट फ्रॉस्ट? तो म्हणतो की I took the one less travelled by. तेच म्हटलंय ना अनिलांनी, I took the one less travelled by and that has made all the difference. इथे मात्र थोडासा वेगळा दृष्टिकोन आपल्याला रॉबर्ट फ्रॉस्टचा दिसतोय.
मी जी वाट मळलेली नव्हती त्या वाटेनं चालायला लागलो आणि ते माझं चालणंच मला वेगळं बनवून गेलं किंवा त्याच्यामुळेच काहीतरी वेगळं घडलं. खरंच आहे, प्रत्येक वेळेला मळलेल्या पाऊल वाटेनंच जावं असं नाही आहे. ज्या माणसाला आत्मविश्वास असतो किंवा काही करण्याची इच्छा असते ना, त्यांनी बऱ्याचदा न मळलेली पाऊलवाट धरावी. आणि खरंच अशी कित्येक उदाहरणं आहेत आपल्यासमोर की न मळलेल्या वाटेनं किंवा न त्या मनानं काय म्हणू त्याला फार ज्याच्यावरती पदचिन्ह उमटलेली नाहीत अशा वाटेनं गेल्यानंतर काहीतरी नवीन प्राप्त होतं, काहीतरी नवीन दिसतं. मला वाटतं की Swayam Talksमधल्या कितीतरी एपिसोड्समध्ये ही कविता प्रत्यक्ष साकारताना आपण पाहिलेली. कित्येक मंडळी नेहमीची वाट जी चोखाळलेली असते ती सोडून देऊन वेगळ्या वाटेला गेलेत आणि त्यातनं अनेक गोष्टी नव्यानं कळल्या, नवीन संशोधनं झाली, माणूस काय नवीन करू शकतो याचा शोध घेता आला. आणि म्हणूनच ही जे हे जे शेवटचं वाक्य आहे ना रॉबर्ट फ्रॉस्टच्या कवितेतलं, ते मला फार आवडतं. And that has made all the difference. त्यामुळे प्रत्येक वेळेला मला तर वाटतं की बारावी होऊन आता काहीतरी नवीन शिकू पाहणाऱ्या मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी हे खूप मोठं मार्गदर्शन आहे. सगळे एकाच वाटेनं धावत सुटलं पाहिजे असं नाही. आपली क्षमता असेल आणि प्रत्येकात क्षमता असतेच, त्यामुळे आपल्यात क्षमता असेल आणि आपल्याला तिचा शोध घ्यायचा असेल तर कधीतरी वेगळ्या पाऊलवाटेनं सुद्धा जायला हवं हे निश्चित.